लोणार किनगाव जट्टू रोडवर दोन वेगवेगळ्या ठिकाणी अपघात झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सविस्तर असे की रविवार दिनांक 29/12/2024ला रात्री 9च्या सुमारास लोणार किनगाव जट्टू रोडवर भुमराळा पाटीजवळ क्लोजर व ट्रॅक्टरचा अपघात झाला व या अपघातात ट्रॅक्टरचे दोन तुकडे झाले. तसेच दिनांक 30/12/2024 सोमवारच्या सकाळी 6च्या सुमारास लोणार किनगाव जट्टू रोडवर उभे असलेल्या ट्रॅक्टरला ट्रॅव्हल्सने मागून धडक दिली. ट्रॅव्हल्स चालकाला पहाटे पडलेल्या धुक्यामुळे की झोपेच्या डुलकीत हा अपघात झाला अशी चर्चा आहे. सुदैवाने या दोन्ही अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.